अरे वा, शाबास, चांगली सुरुवात किहीम कडून. अतिशय सुंदर पकड किहीम कडून.
भीलेश्वर किहीम आणि दत्तात्रय स्पोर्ट्स क्लब पनवेल, तालुका पनवेल यांच्यामध्ये हा चित्तथरारक असा सेमी फायनलचा सामना खेळवला जातोय. पहिल्या
चांगली सुरुवात किहीम कडून आपल्याला पाहायला मिळते. चैतालीनं एक रनिंग पॉइंट आपल्या संघासाठी मिळवलेला आहे. तिचा एक आणि आता सुद्धा अतिशय चांगला हार झाल्याचा पॉईंट तिचा पॉईंट मिळवला पनवेल संघाला. दोन्ही संघामध्ये अतिशय चढाई बद्दल आहेत, अतिशय सुंदर चढाई करणारे प्लेयर्स आहेत. आपल्या संघासाठी जीवाची ताण. आणि आता मात्र 1-2 किती आज पॉईंट बघूया टीम संघासाठी. 2 पॉईंटची कमाई, अर्थात 2 पॉईंट टीम संघानं आपल्या संघासाठी मिळवलेले आहेत.
टीम संघाकडून अतिशय
सुंदर अशी कामगिरी चालू आहे टीम संघाकडून. अतिशय सुंदर अशी चढाई, अतिशय सुंदर अशी पकड आपल्याला टीम संघाकडून पाहायला मिळते. परंतु हम भी कुछ कम नाही अशा प्रकारची चढाई अर्थात समूहकडून. राज्यस्तरीय प्लेअर आहे समूह, तसेच चैताली सुद्धा राज्यस्तरीय प्लेअर आहे. राज्याचा अनुभव दोघींकडेही आहे. दोघेही आपल्या संघासाठी चढाई करतायत आणि दोघांनाही आपल्याला अंतिम विजेता ठरवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. अर्थात खरी लढाई आहे ती समूह आणि चैतालीमध्ये. आणि चैतालीमध्ये अतिशय चुरशीन करते. चित्याच्या स्पीड आणि चैतालीनं आपल्या संघासाठी अलौकिक अशी कामगिरी करते. वेल डन चैताली. सुंदर खेळाचा नमुना पाहायला मिळतो दोन्ही संघांकडून, अर्थात पनवेल आणि किहीम अलिबाग वर्सेस पनवेल. हॅलो कॅमेरामॅन, आपण फिरते राहा. आपले स्कोरर आहेत, गुणलेखक आहेत, त्यांना थोडीशी संधी पण द्या. हा, धन्यवाद. पुन्हा एकदा चैताली, 12 नंबर जर्सी परिधान केलेली चैताली आपल्या संघासाठी.
कामगारी अतिशय सुंदर आपलं पाहायला मिळते आणि पुन्हा एकदा रनिंग पॉईंट घेण्याचा प्रयत्न आणि अतिशय सुंदर असा रनिंग पॉईंट घेतलाय तो चैतालीनं. खासियत दिसते चैतालीची. हा सामना आणि या सामन्यासाठी सुंदर असं नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. अर्थात वाडगाव ग्रामस्थ यांच्याकडून. वाडगाव हे आमचं एक गाव, डोंगराच्या कपरीत वसलेलं गाव असलं तरी पण आमच्या गावाला खेळाचं खूप मोठा इतिहास आहे. अनेक खेळाडू या गावानं घडवलेले आहेत. मग ते कुस्तीत असतील, कबड्डीत असतील, वेगवेगळ्या खेळांमध्ये आमचे गावातील खेळाडू हे राज्यस्तरापर्यंत जातात, राज्यापर्यंत गावाचं नाव लौकिक करतात. बघूया, 2.2 + 2 अशा प्रकारे चैतालीनं एकूण 4 पॉईंट कमवलेत आपल्या देशासाठी आणि लोणाचा बोजा दिलाय पहिलाच तो म्हणजे पनवेलवर. ज्या गावाबद्दल मी बोलत होतो ते वाडगाव अलिबाग पासून 3 किलोमीटर अंतरावर असणार, परंतु या वाडगाव ज्याचं नाव अतिशय अभिमानानं घ्यावं असं वाटतं ते म्हणजे सगळ्यांचे जयेंद्र दादा, अर्थात जयेंद्र भगत, माजी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच आणि ह्या कार्यक्रमाचे आयोजक. अर्थात पुन्हा एकदा एकता पनवेल कडून चढाई करताना एकट्याला आणि एकट्याने अतिशय सुंदर अशी चढाई केलेली आणि आपला एक मोहरा टिपलाय आपल्या संघासाठी आणि आपल्या सहकार्याला जिवंत केलंय. बघूया चैताली काय करते. जो मोहरा अंकिताने टिकला तो मोहरा जिवंत करण्यासाठी चैताली मात्र प्रयत्न नक्कीच करणार आणि अतिशय सुंदर असा प्रयत्न चैतालीने केला आणि कोपरा उद्ध्वस्त करून टाकलाय तो पनवेलचा. नेमका मोहरा काढला बाहेर. मगाशी मी म्हटलं होतं की वन मॅन आर्मी म्हणून काम करते चैताली आणि तसंच काम तिने सुरू ठेवलेलं आहे. सेमीफायनल मध्ये ज्या पद्धतीने तिने खेळ केला त्याच पद्धतीचा खेळ तिला आताही करताना आपल्याला पाहायला मिळते. पाहूया, शेवटी खेळ आहे आणि अतिशय सुंदर अशी पकड होते पुन्हा चैतालीच्या चम्मूकडून आणि एक गुण मिळतो तो किहीम संघाला. आणि पुन्हा एकदा चैताली 5 विरुद्ध 1 अशी चढाई करते आणि मला वाटतं रिक्त हस्ते परतण्याचा तिचा मनसुबा दिसतोय.
पुन्हा एकता मगाशी अतिशय चांगला एक गुण तिने घेतला होता. आता पाहूया परत एकदा गुण घेते का. हाताने स्पर्श करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा आणि अशा प्रकारे एकताला आता मात्र पकड झालेली आहे. चारी बाजूने प्रयत्न केला, हाताने प्रयत्न केला, पायाने प्रयत्न केला, परंतु पाय पण पोहोचले नाहीत, हात पण पोहोचले नाहीत. शेवटी मैदानाबाहेर जावं लागलं एकताला. पुन्हा एकदा चैताली. अतिशय सुंदर असा खेळ चैतालीकडून पाहायला मिळतो. पाहूया चैतालीला पकड होते का. पकड करण्याचा प्रयत्न निश्चित केला जाईल आणि अतिशय सुंदर असा प्रयत्न आणि प्रयत्नात यश मिळतंय. चैताली बाद होतंय आणि मैदानाबाहेर जावं लागणार आहे चैताली. आता पाहूया चैतालीला जिवंत कोण करतो, चैतालीला जिवंत कोण करणार पाहूया. आणि जर चैतालीला जिवंत करता आलं नाही तर मात्र पाहूया तुतू मैमय होतोय, तुतू मैमय होतोय, पण तुतू मैमय मध्ये कोणाचाच काही परिणाम दिसत नाही. आता ही जबाबदारी आहे ही केम संघाची, ही जी रायडर नंबर 4 जर्सी क्रमांक, हिला आपला मोहरा अत्यंत महत्वाचा मोहरा जो बाहेर बसलेला आहे, नवरत्नांपैकी रत्न जे बाहेर बसलेला आहे त्या रत्नाला जिवंत करण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. परंतु मात्र रिकाम्या हात ते पोहोचता नाही आणि चैतालीला काही वेळ वाट पाहावी लागणार आहे. मैदानाबाहेरूनच आपल्या प्लेयरला प्रोत्साहित करावं लागणार आहे, असंच काहीसा दिसतोय आणि तशाच प्रकारचं खेळ आपल्याला केहिम संघाकडून पाहायला मिळाला. थोडीशी विश्रांती चैतालीला, 2:26 मध्ये विश्रांती आहे. पाहूया काय होतंय ते. सुंदर धावता रनिंग मध्ये. आणि मगाशीच म्हटलं होतं की चैताली जर बाहेर बसली तर मात्र परिणाम वेगळा होण्याची शक्यता असते आणि तेच आपल्याला पाहायला मिळतोय की चैताली बाहेर आहे. 2च पॉईंट केले. ओके, धन्यवाद सर. पाहूया केहिम काय करते. 5 विरुद्ध 1 अशी आहे, खोलवर चढाई आहे आणि खोलवर चढाई करत असताना पकड संधी आणि पुन्हा एकदा पुन्हा अतिशय सुंदर अशी पकड होते. चैताली आतमध्ये येते, चैतालीला जिवंतदान मिळते आणि अर्थात चैतालीला जीवनदान मिळाल्यानंतर चैताली अतिशय सुंदर असा खेळ, अतिशय सुंदर अशी सांगता होणार आहे ती या स्पर्धेची.
आणि मला वाटतं रिक्त हस्ते येते ती परत आपल्या सहकार्यांना काही खुणा करून बदल करून येते आणि आपल्या संघासाठी जी आघाडी आहे 11 गुणांची, ती 11 गुणांची आघाडी अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करते ती चैताली. अरे आपण खेळ करायचा आहे, पंच आहेत, आपण खेळ करायचा आहे, पंच आहेत, आपण पंच आहेत काम करण्यासाठी, आपण खेळ करायचा आहे, वादविवाद नाही, हुज्जत नाही, खेळाडू वृत्ती दाखवायची आहे. पंच हे अनुभवी पंच आहेत, त्यांनी आतापर्यंत अनेक स्पर्धा घेतलेल्या आहेत, अनेक स्पर्धांचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. आणि अशा प्रकारे चैतालीने पुन्हा एकदा दाखवून दिलं रनिंग पॉइंट कसा घ्यायचा तो. एक पॉइंट किहीम. पुन्हा पाहूया अंतिम पडावाकडे आपण आतोय. अंतिम पडावातले काही मिनिटं शिल्लक असताना पाहूया काय होतोय. अतिशय सुंदर अशी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते सकाळ संध्याकाळी. आणि पुन्हा एकदा चांगली पकड म्हणता येईल किहीम संघाकडून. एक गुण अधिक मिळवला, एक गुणाने भर पडते, आघाडी वाढते आणि पुन्हा एकदा पनवेलच्या प्रांगणामध्ये जाते ती चैताली. आपल्या संघाला अतिशय मजबूत स्थितीत नेले ती चैतालीनं. 2 पॉईंट 4 पॉईंट कसे गोळा करायचे आणि अतिशय चांगल्या प्रकारे एक पॉईंट आपल्या संघासाठी घेऊन आले. चौडा उचलण्याचा प्रयत्न केला होता, परंतु चौडा मात्र पाठलाग करून बाद करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पंचांकडे दुर्लक्ष केलं. पंचांनी बॅक घेतलं आणि पुन्हा बॅक घेऊन मग सर्व्हिस द्यायला लावली. आणि आता मात्र ही चुकीला माफी नाही असं म्हणतात, त्या पद्धतीनं चूक घडली किहीम संघाकडून आणि त्याचा मोबदला मिळाला मात्र पनवेल संघाला. चैताली जे कमवते ते सहकारी गमावतात असं म्हणावं लागेल, कारण एकाकडे कमाई एकीकडे होते आणि एकीकडे गमावलं तर मात्र धोका उत्पन्न होतो.
आता मात्र चैतालीला दोन्ही पायामध्ये अतिशय सुंदर अशी पकड घेतली आणि मगाशी पण चैताली अशीच आऊट झाली होती आणि तिला 2 मिनिटं बाहेर बसावं लागलं. आता पाहूया किती कालावधीनंतर तिला जिवंत केलं जात आहे की बाहेरच बसावं लागतंय, हे त्यांच्या खेळाडूंवर डिपेंड असणार आहे. पुन्हा एकदा 5 विरुद्ध 1 समूह. अतिशय चांगली चढाई करणारी ही समूह पनवेलची, जिनं मगाशी सेमीफायनलमध्ये अतिशय चढाई करून आपल्या संघाला विजय संपादन करून दिला अशी ती समूह आता फायनलमध्ये मात्र तिला थोडीशी झगडावं लागतंय चढाईमध्ये. पाहूया काय होतंय, करते ती कमबॅक करायला पण ती तयार आहे, परंतु कमबॅक करत असताना मात्र किहीम संघाची 4 नंबर प्रदान केलेली आपल्या संघासाठी 11 गुणांची आघाडी जी आहे ती कायम आहे आणि पुन्हा एकदा पकड झालेली आहे ती किहीम संघाकडून. रेड असणार आहे, अर्थात किहीम संघाकडून थर्ड रेड आणि 3 आहेत प्रांगणामध्ये. बघूया काय होतं ते. बचेंगे तो और भी लढेंगे अशी अवस्था आणि पचनाचाच प्रयत्न नाही आता तो अतिशय सुंदर असा पकड, टॅकल पॉईंट, 2 पॉईंट मिळतात त्या पनवेलला. समूह अर्थात मेन रायडर आहे ती पनवेलची, परंतु काहीच करू शकत नाही कारण परिस्थिती ही तिच्या विरोधात आहे आणि रिक्त हस्ते परतावं लागते तिला. पुन्हा एकदा 4 विरुद्ध आपल्या 4 क्रमांकाची ही जर्सी प्रदान केलेली आणि ती प्रांगणात आहे 4 विरुद्ध 1 अशी. तर निश्चित हा सिंगल पॉइंट पनवेल.
एक आपला सहकारी जिवंत केलेला आहे. पुन्हा एकदा 5 विरुद्ध 1 अशी लढत असणार आहे. इकडे सुद्धा किहीमच्या प्रांगणामध्ये 4 खेळाडू आहेत, पनवेलच्या प्रांगणामध्ये 5 खेळाडू आहेत, अर्थात 5 विरुद्ध 4 अशा प्रकारचे खोलवर चढाई आपल्याला पाहायला मिळणार आहे. बोनस ऑफ आहे, बोनस नसणार आहे, त्यामुळं दोघांनाही बोनस जाण्याची भीती नाही. शेवटचं 1 मिनिट शिल्लक राहिलेलं आहे. 3 जास्तीत जास्त होऊ शकतात राईड. बघूया. अर्थात शेवटच्या एका मिनिटामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न किती गुण घेणार. बोनस ऑन आहे, पाहूया बोनस घेते. एक पॉइंट घेऊन आले आणि चैतालीला जिवंत केले. बऱ्याच वेळानंतर चैताली जिवंत झाले. बऱ्याच कालावधीनंतर चैताली आतमध्ये आले, परंतु पाहूया आता काय होतं ते, कारण काही क्षण आता शिल्लक राहिलेले आहेत, एक मिनिटही पूर्ण नाही. आणि आता सहज अशी पकड घेतली आणि एक पॉइंट मिळतोय तो किहीम संघाला आणि सामना इथे संपतोय.